32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. संगमनेर शहरातील मदिनानगर या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या पथकानं छापा टाकून 200 किलो गोमांस, 3 जिवंत वासरं आणि एक छोटा हत्ती वाहन असा एकूण 1,42,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांना मदिनानगर येथील म्हसोबा मंदिराजवळ गोवंश जनावरांची कत्तल करत असल्याची माहिती गुप्त खबऱ्याकडून मिळाली. त्यानंतर त्यांनी तात्काळ पथकातील हेड कॉन्स्टेबल शांताराम मालुंजकर, श्याम हासे, राजेश जगधने यांना कारवाईच्या सूचना केल्या. तर तिथं छापा टाकला असता छोटा हत्ती वाहन क्रमांक MH 12 FD 5114 यामध्ये 3 जिवंत वासरं मिळाली. बाजूला असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये गोमांस मिळून आलाय. या प्रकरणी हेड कॉन्स्टेबल शांताराम मालुंजकर यांनी शहर पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केली आहे. तर हुजेब आरिफ सय्यद वयवर्ष 29 राहणार मदिनानगर, अजमत लतीफ कुरेशी राहणार भारतनगर या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Siyaram shop घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एका छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420.